Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
शेवगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खाटीक गल्ली येथे तीन ठिकाणी बंद घरामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे यांना मिळाल्यानं या ठिकाणी कारवाई करण्याकरिता अजिनाथ कोठाळे, चंद्रकांत कुसारे, श्याम गुंजाळ, राहुल आठरे, आदिनाथ शिरसाट, मारुती पाखरे, संतोष वाघ, राहुल खेडकर, रोहित पालवे, नवनाथ कोठे, गीतांजली पाथरकर यांचे पथक तयार करून दोन पंच असे खाजगी वाहनानं जाऊन बातमीतील ठिकाणी खाटीक गल्ली येथे छापा टाकला असता या ठिकाणी शेख अनवर मोहम्मद, वाहिद हरून कुरेशी, हमजा वाहिद कुरेशी हे मोठ्या प्रमाणावर गोमांस सदृश मांस कत्तल करून विक्री करण्याच्या इतर साहित्यासह मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक लाख दोन हजार किमतीचे गोमांस आणि दोन लाख शहात्तर हजार एकशे पन्नास रुपये किमतीचं इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. श्याम बाबासाहेब गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम एकशे तेवीस, दोनशे एकाहत्तर, तीनशे पंचवीस, महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर कलम पाच, पाच बी, पाच सी, नऊ व शस्त्र अधिनियम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करून नमूद गुन्ह्यातील आरोपी यांना या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपी नामे शाकिब गबू कुरेशी राहणार दादेगाव रोड शेवगाव आणि अनवर मोहम्मद शेख राहणार खाटीक गल्ली शेवगाव हे फरार आहेत.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.